नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. कोजागिरी पौर्णिमा कधी आहे जाणून घ्या तारीख आणि शुभ मुहूर्त. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थदशीला शरद पौर्णिमा साजरी केली जाते. महाराष्ट्रात याला कोजागिरी पौर्णिमा तर गुजरातमध्ये याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. या दिवशी देवी लक्ष्मीसह विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदा शरद पौर्णिमा 6 ऑक्टोंबरला आहे आणि शरद पौर्णिमेला चंद्राची सुंदर प्रतिमा समोर येते. वर्षभरात फक्त शरद पौर्णिमेच्या दिवशीच चंद्र 16 कलांनी भरलेला असतो. एक आहे विष्णू सहस्त्रनामांचं करा पठण. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळं कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धनधान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होते अशी मान्यता आहे. या दिवशी श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम यादींचे पठण करणं शुभ मानलं जातं. दोन आहे शरद पौर्णिमा शुभ मुहूर्त काय आहे, चला जाणून घेऊया. यावर्षी अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी 6 ऑक्टोंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 7 ऑक्टोंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजून 16 मिनिटापर्यंत चालेल. परिणामी शरद पौर्णिमा 6 ऑक्टोंबर रोजी साजरा करण्यात येणार आहे. शरद पौर्णिमा, ज्याला कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणतात. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त 6 ऑक्टोंबर रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी ते 7 ऑक्टोंबर रोजी रात्री 12 वाजून 34 मिनिटापर्यंत आहे. यामुळे कोजागिरी पूजेसाठी एकूण 49 मिनिटे मिळणार आहेत. तर 6 ऑक्टोंबर 2025 रोजी चंद्रोदय सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटापर्यंत होईल.
चंद्राच्या प्रकाशात ठेवली जाते खीर, काय आहे जाणून घ्या. प्राचीन मान्यतेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी खीर आणि मसाला दूध बनवलं जातं. शरद पौर्णिमेच्या दिवशी दूध, तांदूळ, साखर, मखाना इत्यादी पदार्थांची खीर आणि मसाला दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवली जाते. रात्रभर चंद्राच्या प्रकाशात खीर आणि दूध ठेवल्याने औषधी गुणधर्म प्राप्त होतात. ही खीर खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, लोक निरोगी राहतात. विशेषतः मानसिक आजारामध्ये चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे अनेक रोगांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे जर नवीन व्हिडिओ आले तर तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. धन्यवाद.